कर्म कधीही वाया जात नाही. आज केलेलं चांगलं कर्म उद्या कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे परत येतं. म्हणून जेव्हा कोणी वाईट वागलं तरी तुम्ही चांगुलपणाचं बी पेरत राहा, कारण त्या बीजाचं फळ काळावर विजय मिळवतंच. वेळ कधीही चुकीची नसते, फक्त आपण अधीर होतो. जेव्हा गोष्टी उशिरा मिळतात तेव्हा त्या अधिक टिकतात, कारण वेळ नेहमी योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी योग्य वेळी घेऊन येते आणि तोच तर देवाचा खरा प्लॅन असतो. बाहेर कितीही शांतता शोधली तरी ती क्षणिक असते. खरी शांती तेव्हाच मिळते जेव्हा मन स्वतःशी प्रामाणिक राहतं. विचार शांत झाले की देवाचं अस्तित्व जाणवतं आणि तेव्हाच आत्मा आनंदाने नाचतो. एकटेपणा हा शिक्षा नाही, ती एक देवाने दिलेली परीक्षा आहे, स्वतःला समजून घेण्यासाठी आणि बाहेरच्या आवाजात हरवलेला आतला आवाज ऐकण्यासाठी. जो स्वतःसोबत राहायला शिकतो तो जगाशी जिंकतो. जग तुला नाकारेल, लोक शंका घेतील, पण जर तू स्वतःवर विश्वास ठेवला तर जग तुला मान्य करावंच लागेल. कारण आत्मविश्वास हा प्रकाशासारखा असतो, जो अंधार कितीही असला तरी पेटवला की सगळं उजळून जातं. बदलाची भीती सगळ्यांनाच वाटते, पण लक्षात ठेव, स्थिर पाण्यात कधीच जीवन नसतं. तुटणं, पडणं आणि पुन्हा उभं राहणं हेच जीवनाचं सार आहे. जो बदलाला आलिंगन देतो तोच वाढीचं खऱ्या अर्थाने सौंदर्य पाहतो. कधी कधी माफ करणं हे दुसऱ्यासाठी नसतं, तर स्वतःसाठी असतं. राग आणि दुःख मनात ठेवणं म्हणजे स्वतःला जखमी करत राहणं. पण एकदा माफ केलंस की आत्मा हलका होतो आणि तीच खरी स्वातंत्र्याची अनुभूती असते. अंधार असतो म्हणूनच प्रकाशाचं मूल्य समजतं. प्रत्येक अपयशाचं एक दडलेलं धडा असतो. जो प्रत्येक संकटात शिकवतो तोच आयुष्याचा पुढच्या टप्प्यावर उंच भरारी घेतो. लोक बदलतील अशा अपेक्षा ठेवली तर मन दुखेलच ना? पण जर तू स्वतः बदललास तर जग बदलल्यासारखं वाटेल. अपेक्षा कमी केल्यावर मन शांत होतं आणि शांत मनाचं आनंद खरंच वेगळंच असतं. सत्याचं सामर्थ्य इतकं प्रचंड असतं की ते काळाला वाकवतं. खोटं कितीही आवाज करतं तरी शांत सत्य जिंकतं, कारण सत्याचं अस्तित्व काळाच्या पलीकडे आहे. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आभार मानायला शिका. कृतज्ञता हा तो पूल आहे जो दुःखातून आनंदाकडे नेतो. ज्याला जे मिळालं त्यात सुख दिसतं, त्याचं आयुष्य नेहमी समाधानाने भरलेलं असतं. नाती टिकवण्यासाठी मोठ्या शब्दांची गरज नसते. कधीकधी एक प्रामाणिक नजरेचा स्पर्श हजार शब्दांपेक्षा अधिक काही सांगून जातो. प्रेम नेहमी बोललं जात नाही, ते जाणवलं जातं आणि तेच नात्याचं खरं सौंदर्य आहे. जीवनात काही क्षण असे येतात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, पण हाच तो क्षण असतो जेव्हा आतला योद्धा जागा होतो. धैर्य म्हणजे भीतीचा अभाव नाही, तर भीती असूनही पुढे जाण्याचा धाडस आहे. खरी प्रार्थना तीच जी शब्दांपलीकडे जाते, जिथे ओठ गप्प होतात आणि डोळ्यातून श्रद्धा बोलते, तिथे देवाचं अस्तित्व जाणवतं. कारण देव बाहेर नाही, तो आपल्या शांत अंतर्मनातच निवास करत असतो. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ.